भाऊ, भाजप म्हणतं की आम्ही म- चारशेच्या पार जाऊ, त्यामुळे तुमचा वाटा किती असेल?
मला काय, माझा काय वाट्याचा संबंध आहे? लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा प्रथम आहे. त्यानं त्याच्यात किती वाटा आणि त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही. माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला, विधानसभेची बोलणी नाही तर मग ते चारशेच्या वाट्या संबंधात मला काय संबंध येतो?
आता पण ज्या महायुतीच्या स- बैठक झाली, असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं? तुमच्या काही बोलणी झाली होती राज्यामध्ये?
मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे.
तुम्ही याआधी पण सांगितलं की अ, मी म- महा- MAHARASHTRA मध्ये चार ते पाच जागा लढवेल, आता काय भूमिका आहे तुमची?
आता मला असं वाटतं का एकंदरीत जी अवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही, मानसिकता नाही आहे. आमची मानसिकता आहे विधानसभेची.
म्हणजे लोकसभा लढणार नाही?
अमरावती किंवा अकोला लढू, दोन जागा.
भाऊ.